या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं याच शुभेच्छा. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख विजय आप्पा करंजकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Atish Shah, Shah Builders and Developers, Deoli Camp, Lamb Road, Nashik.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. शिवसेना नाशिक जिल्ह्याचे झुंजार जिल्हा प्रमुख तसेच तडफदार नेतृत्व माननीय विजय आप्पा करंजकर यांना शहा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या परिवारातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आई तुळजाभवानी आप्पांना निरोगी व उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच भावी वाटचालीस आप्पांना शहा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या परिवारातर्फे खूप खूप सदिच्छा व्यक्त करतो. तसेच शिवजन्मोत्सव सोहळा 2024च्या तमाम शिवभक्तांना व शिवप्रेमींना शहा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.